बदलापुरात भरारी पथकानं दोन लाखांची रोकड पकडली आहे. सुरवळ चौकातला हा प्रकार आहे. बदलापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. दोन लाखांची रोकड आणि एका इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बदलापूरमधल्या सुरवळ चौकात भरारी पथकानं दोन लाखांच्या रकमेसह एका इसमाला ताब्यात घेतलंय.
आपण दोन दिवसांपासून या बातम्या बघतोय. भरारी पथकाकडून अनेक ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे, मात्र तरी देखील या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी मयुरेश कडव. मयुरेश, काय सांगाल, सध्या बदलापुरात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे, अधिकची काय माहिती?
श्यामल, बदलापुरात भरारी पथकानं ही कारवाई केलेली आहे. आज सकाळच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. या ठिकाणी बदलापूर पूर्वेला surval chowk जो आहे त्या चौकामध्ये एक इसम जो होता त्याच्या हातामध्ये ही रोकड होती पिशवीमध्ये आणि भरारी पथकानं ही रोकड पकडलेली आहे. आता या प्रकरणात बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही रोकड नेमका कोणत्या पक्षाचा माणूस घेऊन आलेला होता, कोणा कुणी या संदर्भात तक्रार केली होती, याचा खुलासा आता गुन्हा दाखल झाल्यानंतर स्पष्ट होईल.
ठीक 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 मयुरेश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
श्यामल.
तर बदलापूरमध्ये दोन लाखांची रोकड जप्त करण्यात आली आणि एका इसमालाही या प्रकरणी ताब्यात घेतले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.